हो. मित्रांनो, बुलढाण्यामध्ये आलो होतो आणि फिरता फिरता एक मस्तपैकी मूर्तिकार भेटले आणि दाखवतो तुम्हाला किती सुंदर सुंदर मूर्त्या बनवल्यात त्या. सुंदर मूर्त्या बनवल्यात अशा आणि कलर मारायचा बाकी आहे. छान छान मूर्त्या बनवल्यात. त्यात गौतम बुद्धाची आहे, बाबासाहेबांची आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची पण आहे. असे सुंदर सुंदर मूर्त्या घडवल्यात मूर्तिकारने. इकडे दाखवतो तुम्हाला. सुंदर अशा एक कलाकृती. इथे बाबासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज. मस्त अशी सुंदर मूर्त्या बनवल्यात. गौतम बुद्धांची पण आहे. अजून दाखवतो तुम्हाला. एक बैल हा. चला हो. मस्त आहे. इकडे बघा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराज. विठ्ठल रुक्माईची पण मूर्ती आहे. सुंदर अशी घडा मूर्ती आहे. हा? भारी आहे. हा, भारी आहे ना? आम्हाला.